सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या लव्ह स्टोरीचे आठ एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता आर्यन खूप चिडूनच घरी आला आणि स्वीटी खूप घाबरून घरी आली. आणि घरी आल्यावर स्वीटीनं आर्याला फोन केला आणि म्हणाली, आर्या, तुझ्या आर्यन दादाचा मूड कसा आहे गं? स्वीटी म्हणाली, नेहमीप्रमाणेच. का गं, असं का विचारतेस? आजही तुम्हा दोघांमध्ये काही झालंय की काय कॉलेजमध्ये? स्वीटी म्हणाली, नाही गं, तसं काही खास नाही झालं, पण आपलं असंच सहजच विचारलं. आर्या म्हणाली, पण दी, आज आर्यन ब्रो गाडीत जरा गप्प गप्पच होता, बोलतच नव्हता नेहमीसारखा. आधी नेहमी तर खूप मोठं लेक्चर झाडत असतो तो मला, पण आज काहीच नाही म्हणाला. किंवा आज कॉलेजमध्ये काय झालं, कोणाशी बोललीस, कोण तुला काही म्हणालं का, असं रोज विचारतो मला, पण आज तसं काहीच नाही विचारलं त्यानं. ए स्वीटी दी, आर्यन दादाला कसलं टेन्शन असेल का गं? स्वीटी म्हणाली, अगं आपल्या कॉलेजमध्ये ना रेस आहेत, बाईक रेस, त्याचं टेन्शन असेल तुझ्या आर्यन दादाला. ए पण आर्या, या वर्षीचा रूल खूप कठीण आहे गं, आणि आर्यन घेईल का गं त्या रेसमध्ये भाग? आर्या म्हणाली, माहीत नाही दी, पण एक लक्षात ठेव, उद्या ख्रिसमस आहे आणि तू आज संध्याकाळीच इकडे येणार आहेस. ए तू कॉलेजमधूनच का नाही आलीस आमच्यासोबत? किती धमाल आली असती गं दिवसभर आज. स्वीटी म्हणाली, आर्या, मला अभ्यास क अभ्यास कंप्लीट करायचा आहे, तो कंप्लीट झाला की मी येईल ना, ओके? असं म्हणून फोन ठेवला आणि मम्माला आर्यानं फोन लावला. तन्वी म्हणाली, बोल आरू बेटा, काय झालं? आरू म्हणाली, मम्मा उद्या ख्रिसमस आहे, मग आम्हाला काही साहित्य हवं आहे तयारी करायला, तू सांग ना कोणाला तरी आणून द्यायला. तन्वी म्हणाली, ओके, मी फोन करते आपल्या नोकराला आणि तू तुझी लिस्ट त्याच्याजवळ दे. असं म्हणून तिने फोन ठेवला. आणि तन्वी अर्जुनला म्हणाली, अर्जुन, अरे उद्या ख्रिसमस आहे, मुलांच्या गिफ्ट काय घ्यायचं हे ठरलं आहे ना? अर्जुन हसून म्हणाला, आर्यन आणि आरूचं गिफ्ट दरवर्षी वेगळं असतं, पण तुला माहीत आहे ना स्वीटीचं गिफ्ट दरवर्षी एकच असतं आणि सेम टू सेम असतं. तन्वी म्हणाली, हो ना रे अर्जुन, मला आठवतंय तसं तर आपण तिला दरवर्षी मागच्या गेल्या दहा वर्षापासून एकच डायरी गिफ्ट देतो, तीसुद्धा सेम टू सेम, दोनशे पेजेस असतील त्या डायरीत, आणि दरवर्षी तीसुद्धा डायरीचीच मागणी करत असते, तिला दुसरं काहीही नको असतं. अर्जुन म्हणाला, तनू, पण दरवर्षी या क्रिसमसपासून त्या क्रिसमसपर्यंत ती डायरी लिहून कंप्लीट करत असते आणि आता बघ, मागच्या वर्षीची डायरी आज अखेर पूर्ण असणार तिची, आणि उद्या जी डायरी मिळेल तिच्यामध्ये पुन्हा काहीतरी लिहायला घेणारच ती.
तन्वी म्हणाली, पण अर्जुन काय लिहित असेल रे ती इतकं दहा डायऱ्या भरून? अर्जुन म्हणाला, गॉड नोज, आणि आपण ते विचारायचंही नाही. ज्याची त्याची पर्सनल लाईफ असते तनू. वेळ आल्यावर ती स्वतः सांगेल, किंवा नाही सांगितलं तरी आपल्याला काही फरक पडणार आहे का? तन्वी म्हणाली, तुझं बरोबर आहे. मग लाडक्या भाचीसाठी डायरी तयार आहे ना, अगदी सेम टू सेम? आणि अर्जुननं डायऱ्यांनी भरलेलं, ते सुद्धा सेम टू सेम डायऱ्यांनी भरलेलं एकच रॅक तिला दाखवलं आणि म्हणाला, हे बघ, अजून पन्नास डायऱ्या शिल्लक आहेत. माझ्या भाचीला आता ती सत्तर वर्षाची होईपर्यंत मी ही डायरी गिफ्ट देऊ शकतो. मला चिंता नाही तिच्या गिफ्टची. तन्वी आता हे बघून शॉक झाली आणि म्हणाली, अर्जुन अरे हे काय आहे, इतक्या डायऱ्या एकदम का आणून ठेवल्यास तू? नंतर भेटल्या असत्या ना. अर्जुन म्हणाला, Tanu same to same diary कुठे भेटेल परत, आणि मला तिची प्रत्येक इच्छा पूर्ण करायची आहे, मग ती अगदी छोटी असो किंवा मोठी. श्रीमंत असूनही रिया अनेक इच्छा आकांक्षा मारून गरिबीत वाढली, पण मला स्वीटीला तशी वाढू द्यायची नाही. तिची प्रत्येक विश पूर्ण झाली पाहिजे. जे रियाला मिळालं नाही तिच्या वाटणीचं सुद्धा मी स्वीटीला देणार आहे. अगदी तिने डोळे झाकून लंडनचा टॉवर मागितला तरीसुद्धा मी देईन. तिची प्रत्येक विश पूर्ण होईल तनू, आणि तिला हवी त्या पद्धतीनं. आणि तुला माहीत आहे ना, तिच्या बर्थडेला ती माझ्याकडून काहीच घेत नाही. फक्त दरवर्षी एकच वचन घेते आणि म्हणते की वेळ आल्यावर काय मागायचं ते मागेन, त्यावेळी तुम्ही मला ते द्यायचं. तन्वी म्हणाली, अर्जुन स्वीटी ना इतर मुलींपेक्षा खूपच वेगळी आहे रे, खूप युनिक आहे ती, खूपच गोड आणि रहस्यमय वागते ती. तिला नक्की तुझ्याकडून कसलं वचन हवंय आणि काय मागणार आहे ती तुझ्याकडून काय माहीत. अर्जुन म्हणाला, तनू तिने माझा प्राण मागितला तरी मला तो तिला द्यावा लागेल, कारण मी तिला तसं वचन दिलेलं आहे की ती जे पण मागेल ते तिला मिळेल. आणि तुला माहीत आहे ना, मी माझं वचन कधीच तोडत नाही. आणि आता तू म्हणालीस की स्वीटी खूप युनिक आहे, आणि ती का युनिक आहे माहीत आहे का डार्लिंग? तन्वी म्हणाली, तूच सांग का युनिक आहे ती? अर्जुननं तिच्या कमरेत हात घातला, तिला जवळ ओढून म्हणाला, फक्त स्वीटी नाही तर मिसेस अर्जुन आणि पूर्वीच्या मिस सुभेदार तुम्हीसुद्धा खूप युनिक आहात. Because तुम्ही सुभेदाराच्या मुलींमध्ये एक वेगळा स्पार्क असतो. सुभेदाराच्या मुली एकदम हटकेच असतात. आणि पण आता तू म्हणालीस की स्वीटी खूप सिक्रेटली वागते, खूप रहस्य लपवून ठेवते, तर त्यात काहीच नवीन नाही. ती तिच्या आत्यासारखीच वागत आहे. तू सुद्धा माझ्यापासून सुरुवातीला किती सिक्रेट लपवून ठेवली होतीस, आठवतं ना बेबी? आता तन्वी हसली आणि म्हणाली, वा, स्वीटी तर खूप लकी आहे. आता इतकं प्रेम करणारा मामा आहे म्हणजे काय बघायलाच नको. अर्जुन म्हणाला, पण माझी मुलं अनलकी आहेत, त्यांचा मामा कुठे करतोय इतकं त्यांच्यावर प्रेम?
आता तन्वी अर्जुन सरांच्याच भाषेत उत्तर देत म्हणाली, ती द अर्जुन सरांची मुलं आहेत, त्यांना मामाची काय गरज आहे जेव्हा त्यांच्यावर प्रेम करायला त्यांचे सुपर डॅड असताना. अर्जुन आता हसला आणि म्हणाला, वा ग माझी बिनशेपटाची वाघीण, मला टोमणे मारतेस का? तन्वी आता नुसती हसली आणि तिने नोकराला फोन करून सांगितलं, आर्या जी लिस्ट देईल ते सगळं साहित्य तिला आणून द्या. आणि आता इकडे त्या डायरीचं स्वीटी शेवटचं पानच लिहित होती आणि ते पण लिहून संपवलं आणि ती डायरी तिने पुन्हा छातीशी लावली. तिचा लाँग किस घेतला आणि तिच्या आधीच्या डायऱ्यांमध्ये ती डायरी तिने दहाव्या नंबरला ठेवली आणि ते कपाट बंद करताना म्हणाली, या डायऱ्यांमध्ये माझ्या खूप साऱ्या स्वीट मेमरीज आहेत ज्या माझ्यापासून कोणीच हिरावून घेऊ शकत नाही. पण सगळ्यात जास्त माझ्या आवडत्या शेवटच्या दोन डायऱ्या आहेत, नऊ आणि दहा नंबरची. आता या नऊ आणि दहा नंबरच्या डायरीमध्ये स्वीटीनं काय लिहिलं असेल हे तर पुढे कळणारच आहे. आणि आता ती म्हणाली, आता उद्याच मला आणखीन एक नवीन डायरी मिळणार आहे, तीसुद्धा सेम टू सेम. अर्जुन मामा is very cute, ते माझे बेस्ट मामा आहेत. मग ती स्टडी करायला बसली आणि मनात म्हणाली, आर्यन खरंच मामाला सांगेल का जे काही झालं ते, आणि मामा मला ओरडतील का? अशीही काळजी तिला वाटली, कारण तिला अर्जुनची आदरयुक्त भीती वाटत होती. आजपर्यंत तो तिला कधी ओरडला नव्हता, कारण ती कधीच चुकली नव्हती. पण आजची ती डफरवाली मिस्टेक तिच्याकडून झाली होती. अँड ऑफकोर्स मिस्टेकच होती ती. आर्यनला नाही आवडली म्हणजे मामाला पण नाही आवडणार, because they are same same. बघू गेल्यावर काय होईल ते होईल. मामाची माफी मागायची किंवा आर्यनलाच म्हणायचं की मामाला सांगू नको, पण मी त्याला अजिबात प्लीज वगैरे म्हणणार नाही. त्या फेकू मुलाला मी विनंती करणार नाही, असं रागात म्हणून ती अभ्यासाला बसली आणि कपाट लावायचं विसरून गेली. इतक्यात रिया तिथे आली आणि म्हणाली, स्वीटी कपाट का उघडं ठेवलं? असं म्हणून ती डायरीच्या कपाटाकडे गेली आणि म्हणाली, काय गं इतकं लिहित बसतेस तू या डायऱ्यांमध्ये, जरा वाचायला तरी देत जा. असं म्हणून ती तिच्या डायरीला हात लावणार. इतक्यात स्वीटी खूप जोरात ओरडली, मम्मी अजिबात हात लावू नकोस माझ्या डायऱ्यांना, तुला माझी शपथ आहे. रिया खूप आश्चर्यानं म्हणाली, अगं इतकं काय आहे त्याच्यात, असलं काय सिक्रेट लिहितेस लिहित असतीस गं तू, तुझ्या तर या सिक्रेट डायरीज झाल्या आहेत. स्वीटी म्हणाली, सिक्रेटच आहे आणि ते तुला सांगायचं नाही, तुला काय कोणालाच सांगायचं नाही, आणि सांगितलं ना तुला हात नाही लावायचा तर नाही लावायचा. असं म्हणून तिने ते कपाट लॉक केलं आणि तात्पुरती चावी स्वतःजवळच ठेवली. रियानं डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, काय मुलगी आहे ही, तिचा मामा हिला डायऱ्या पुरवतो आणि ही त्या डायऱ्या भरभरून लिहिते डॉंकी वर्क करत. आणि स्वीटी नाराज होत म्हणाली, मम्मी डॉंकी वर्क काय गं, काहीही म्हणू नकोस हां.
आणि मी आज मामाच्या घरी निघाले आहे. उद्या ख्रिसमस पार्टी आहे, त्याची तयारी करायला आरूनं मला बोलवलं आहे.
रिया म्हणाली, हो जा, पण आर्यनसोबत भांडू नकोस. स्वीटी तोंड वाकडं करत म्हणाली, हो तुझा आर्यन बेबी खूपच लहान आहे ना, एक नंबरचा फेकू आहे तो. तुला माहीत आहे काल बास्केटबॉलची मॅच मी जिंकले तर घरी काय सांगत गेला, तो जिंकलाय. एक नंबरचा खोटारडा आहे आणि म्हणे तो अर्जुन मामासारखा आहे. माझे अर्जुन मामा कधीच खोटं बोलत नाहीत. रिया म्हणाली, काय खरंच काल तुमच्यात मॅच झाली की काय? मग स्वीटीनं सगळं चावी पुराण तिला सांगितलं आणि कशा प्रकारे आर्यनच्या हट्टामुळे आणि त्यानं चावी घेतल्यामुळे मॅच खेळावी लागली हेही सांगितलं. आणि रिया हसायला लागली आणि म्हणाली, हा आर्यन पण ना खूप नॉटी आहे. स्वीटी तोंड वाकडं करत म्हणाली, त्यानं केलेला प्रत्येक खडकरपणा तुला खूप आवडतं ना गं, आणि मी तीच गोष्ट केली की आवडत नाही. रिया म्हणाली, आता तू काय केलंस? आणि स्वीटीने आज केलेला तिचा प्रताप सांगितला टी शर्टमधल्या चावीचा. आणि रिया खरंच म्हणाली, स्वीटी तुला असं करताना काहीच कसं वाटलं नाही, ते सुद्धा कॉलेजमध्ये? तू बावळट आहेस का गं? आणि आता स्वीटीनं खचून रागात डोळे मिटून मुठ्या आळून घेतल्या आणि मोठ्यानं ओरडून म्हणाली, मम्मी एकाच गोष्टीबद्दल तू त्याला शाबासकी देतेस आणि मला शिक्षा, असं कसं होऊ शकतं? मी म्हणाले ना तोच तुला नेहमी राईट वाटतो आणि मी रॉंग. तू आधी जा बरं इथून, कितीही काहीही झालं तरी तू त्याचीच साईड घेणार. आता मला अभ्यास करू दे, नाहीतर मला राग येईल तुझासुद्धा त्या रेनबो इतकाच. असं म्हणून तिने रियाला बाहेर काढलं आणि दार लावलं. आणि रिया म्हणाली, बाप रे किती रागराग करते ही आर्यनचा, आणि कधीपर्यंत करत राहील काय माहीत. मग आता विपुल अहुजा आणि मोहित खन्नासुद्धा एका कॅफेमध्ये भेटले. त्यांनी अर्जुनच्या विरोधात काय करायचं हे ठरवलं आणि आता प्रत्येक पाऊल सावधगिरीने टाकायचं हे सुद्धा ठरव लक्षात ठेवलं. कारण पूर्वीच्या अर्जुनला हरवणं सोपं होतं, पण आताचा अर्जुन पूर्वीपेक्षा दोनशे पटीने जास्त पॉवरफुल झाला होता हे त्यांनासुद्धा मान्य होतं. म्हणून त्याच्या विरोधात आणखीन कोण कोण आहे त्या सगळ्यांना मिळून एक टीम बनवायची असं त्यांनी ठरवलं. आता रात्रीचे नऊ वाजले. आर्यन म्हणाला, मम्मा आज डिनरसाठी इतका उशीर का केला? तन्वी म्हणाली, अरे स्वीटी येते तिच्यासाठी थांबलोय. आर्यन वैतागून म्हणाला, त्या बिंडूक मुलीसाठी थांबायची काय गरज आहे मम्मा? आज तिनं कॉलेजमध्ये काय केलं माहीत आहे का? अर्जुन फाईलमधून डोकं काढून म्हणाला, काय केलं तिनं? आणि आर्यन थोडा विचार करून गप्प बसला. तन्वी म्हणाली, आर्यन तू काहीतरी सांगणार होतास. आणि इता इतक्यात बेल वाजली. तन्वी म्हणाली, स्वीटीच असेल. अर्जुन उठ बरं, आता बास झालं काम, आता जेवूया. ओके मॅम असं म्हणत अर्जुन उठला. आता सगळे डिनरसाठी बसले. तन्वी शेजारी अर्जुन बसला होता. आर्यन आणि स्वीटीच्या मध्ये आर्या बसली होती आणि स्वीटी थोडी घाबरूनच गेली होती. आर्यननं मामाला काही सांगितलं तर नाही ना अशी तिला भीती वाटत होती. आणि आता आर्यन मुद्दाम म्हणाला, मी सुभेदार, मला जरा पाणी दे ना. तसं अर्जुन थोडा गालात हसला. त्या दोघांची खट्टी मिठी नोकझोक ऐकायला आवडायची सगळ्यांनाच.
आणि स्वीटी थोडी नाक फुगवून म्हणाली, मिस्टर देसाई तुम्हाला हात आहेत ना, मग तुमचं तुम्ही घ्या ना. आणि आर्यन तिच्याकडे बघून म्हणाला, ओके. डॅड, आज कॉलेजमध्ये काय झालं माहीत आहे का? मी तुम्हाला मगाशी म्हणत होतो ना, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तशी आता स्वीटी घाबरली. तन्वी म्हणाली, हो रे आर्यन, तू स्वीटीनं काय केलं ते सांगणार होतास ना? आर्यन म्हणाला, हो मम्मा, तेच सांगतोय. तर ना आज ना कॉलेजमध्ये. तसं स्वीटीनं गडबडीनं पाण्याचा ग्लास भरला आणि आर्यनला देत गोड आवाजात म्हणाली, आर्यन घे ना पाणी, तुला हवं ना? आणि किती बोलशील तू, जेव ना अगोदर, आपण बोलणारच आहोत की नंतर. आणि आता आर्यन थोडा गालात हसला आणि खूप ॲटिट्यूडमध्ये त्यानं पाण्याचा ग्लास घेतला आणि तो ग्लास तोंडाला लावून हसायला लागला. मग आता आर्यननं स्वीटी स्पून दे, स्वीटी भाजी दे, स्वीटी जाम दे असं करत करत तिच्याकडून खूप कामं करून घेतली डायनिंग टेबलवर. मग अर्जुन तन्वी बेडरूममध्ये झोपायला गेले. आरू आणि स्वीटी आरूच्या रूममध्ये ख्रिसमसची तयारी करत बसल्या आणि आर्यन म्हणाला, मी सुद्धा मदत करणार. तशी स्वीटी म्हणाली, नो thank you, काही गरज नाही, तू जा बरं इथून. तसं आर्यन म्हणाला, ओके, मी मम्मा आणि डॅडला गुड नाईट म्हणायचं विसरूनच गेलो, आलोच त्यांच्या बेडरूममधून. आणि मगाशी काय बोलत होतो ते पण अपूर्णच राहिलं की. तशी स्वीटी आता पुन्हा घाबरून म्हणाली, आर्यन बस बस, तू बस इथेच. आरू म्हणाली, दी झालंय काय, अशी काय करतेस तू, त्याला जा म्हणतेस कधी बस म्हणतेस. आर्यन म्हणाला, प्रिन्सेस याला म्हणतात दिमाग का दौरा. आरू काहीच न कळून म्हणाली, काय काय म्हणालास? आर्यन म्हणाला, अगं याला शुद्ध मराठीत वेडेपणाचे झटके असं म्हणतात. तशी आर्या खूप हसली आणि स्वीटी थोडी नाराज होऊन गप्प बसली. मग आता तिघंही क्रिसमसची तयारी करत होते आणि वेळ झाली आर्यनच्या दुधाची. आणि आर्यन स्वीटीला म्हणाला, ए बिनशेपटाची वाघीण, माझ्या रूममध्ये माझं दूध असेल ते घेऊन ये. स्वीटी आता आश्चर्यचकित झाली, पण आता करणार काय, अडला हरी गाढवाचे पाय धरी अशी तिची अवस्था झाली होती. तो तर तिला हक्काने ऑर्डरवर ऑर्डर सोडत होता. मग ती गुपचूप गेली त्याच्या रूममध्ये आणि तिने त्याच्या रूममध्ये एक नजर फिरवली. अतिशय सुंदररित्या टापटीप ठेवलेली होती रूम त्याची. मुलगा असूनसुद्धा तो त्याच्या रूमची स्वतः खूप काळजी घ्यायचा आणि त्याचा हा गुण तिला खूप आवडायचा. आर्यनच्या बेडच्या डोक्याच्या साईडला त्याचा एक मोठा फोटो होता. खूप हँडसम दिसत होता तो त्या फोटोत. रीना म्हणते तशी एकदम चॉकलेट बॉय दिसत होता. स्वीटी काही सेकंद फोटोकडे एकटक बघत बसली होती. इतक्यात आर्यन मोठ्याने ओरडला, माझं दूध. तशी स्वीटी भानावर आली आणि दूध घेऊन गेली आणि जाता जाता पुटपुटली, इतकं खाल्लंय तरी दूध कुठे बसवणार आहे काय माहीत, जसा काही पैलवान होऊन कुस्त्या खेळायला जायचं याला. आता तेवढाच खेळ राहिलाय म्हणावं, तेही करून घे ना. आणि आता जणू काही आर्यननं ते ऐकलं होतं की काय.
तो तिला म्हणाला, हे यू, तू काही म्हणालीस का? पैलवान, कुस्ती अँड ऑल. स्वीटीनं आता जीभ चावली आणि म्हणाली, ओ नो, याला आता माझ्या मनातलं पण कळतं की काय? आणि ती खोटं खोटं हसून म्हणाली, नाही रे, कुठे काय, काहीच नाही, घे ना तुझं दूध. मग आर्यननं पुन्हा ॲटिट्यूडमध्ये दूध घेतलं, अख्खा ग्लास एका दमात पिऊन टाकला आणि खाली किचनमध्ये नेऊन ठेवायचा असं म्हणाला. आणि स्वीटी वाकडं तोंड करत त्याच्यावर चिडूनच खाली गेली, ग्लास ठेवून पुन्हा वर आली आणि उगाच इथं आले असं तिला वाटलं. मग आता ख्रिसमसची तयारी करून रात्री सगळे आपल्या आपल्या रूममध्ये झोपले. तसं अर्जुन आणि तन्वी उठले आणि गुपचूप त्यांनी आर्यनच्या रूममध्ये आर्यनच्या उशाला त्याचं गिफ्ट ठेवलं. स्वीटी आणि आर्यन आर्याच्या उशालासुद्धा त्यांचं गिफ्ट ठेवलं आणि येऊन पुन्हा झोपले. आणि सकाळी उठल्यावर आपलं आपलं गिफ्ट बघून सगळे खुश झाले. त्यातल्या त्यात आर्यन खूप खुश झाला, कारण त्याच्यासाठी तीन दिवसांनी होणाऱ्या बाईक रेससाठी नवीन स्पोर्ट बाईक गिफ्ट केली होती अर्जुननं त्याला. आणि आता ती बाईक कधी कधी चालवण्याची मुभा सुद्धा दिली होती त्याला. आणि मग आता आर्या टेरेसवरच्या जिममध्ये कसली तरी तयारी करत होती. स्वीटी म्हणाली, आर्या हे तू काय करतेस? आर्या म्हणाली, तुला लवकरच कळेल, कारण आता इथे सुद्धा मॅच होणार आहे. स्वीटी म्हणाली, कसली मॅच गं? तन्वी म्हणाली, अगं आर्यनची आणि अर्जुनची मॅच असते, कधी कधी सुट्टी दिवशी लहर येते बापलेकांना, आणि त्याआधी आता पुशअप्स करत बसले असतील. आणि आर्या म्हणाली, ओ नो, मम्मा त्यांच्यावर लक्ष ठेवायला गेलं पाहिजे, असं म्हणून ती वर पळाली. स्वीटी म्हणाली, आतू मी पण जाते. आणि तन्वी म्हणाली, स्वीटी तू आत्ताच जाऊ नकोस, थांब, तू दोघांसाठी दूध घेऊन जा, पुशअप झाले की त्या दोघांनाही दूध दे. स्वीटी म्हणाली, आतू आता हे काय नवीन? तन्वी म्हणाली, अगं या बापलेकांचं हे असंच असतं, सुट्टी दिवशीचा प्रोग्राम, जोपर्यंत कोणी एक जण दमून बॅकआउट होत नाही तोपर्यंत ते पुशअप्स काढतात. स्वीटी म्हणाली, मग कोण जिंकतं? तन्वी हसून थोडी लाजून म्हणाली, तुझ्या मामांना हरवणारा अजून तरी कोणी पैदा झाला आहे का? मग त्यांनीच पैदा केलेला मुलगा त्यांना कसा हरवेल? आणि स्वीटी आता तन्वीच्या खांद्यावर हात टाकून तिची हनुवटी हातात पकडून म्हणाली, अय होय आत तू काय लाजतेस ग, खूप स्वीट दिसतेस लाजताना, तुझ्या याच अदावरती मामा फिदा असतो, मला माहीत आहे ना. तन्वीनं तिच्या हातावर फटका मारला आणि म्हणाली, चावट कुठली, हे बदाम दूध घे आणि दोघांना नेऊन दे, मी आलेच मागून. मग स्वीटी दोघांसाठी दूध घेऊन टेरेसवर गेली. तर अर्जुन आणि आर्यन दोघेही एका लयीत एक साथ पुशअप्स काढत होते जमिनीवर. दोघेही उघडेच होते कमरेपासून वर, आणि आर्या काउंट देत होती. अर्जुनचं शरीर मुरलेलं कसलेलं वाटत होतं आणि आर्यन अजून कोवळा वाटत होता. दोघेही घामानं डबडबले होते आणि आर्यनला पाहून स्वीटी आता थोडी लाजली.
तिने त्याच्याकडे बघायचं टाळलं, पण तरीही थोडी थोडी नजर त्याच्याकडे जातच होती. आणि आता शेवटी आर्यन थकून तिथेच जमिनीवर पालथा झोपला आणि आर्या म्हणाली, and the winner is the Arjun Desai. मग अर्जुन उठला आणि त्यानं आर्यनला हात देऊन त्यालाही उठवला आणि त्याला मिठी मारली. इतक्यात तन्वी वर आली आणि अर्जुनने नॅपकिन घेऊन तिच्या दिशेने फेकला आणि तिला इशारा केला घाम पुसण्याचा. तशी तन्वी थोडी लाजलीच, पण आता मुलांसमोर जास्त ऑड वाटून न घेता गुपचूप इझिली जाऊन त्याचा घाम पुसू लागली आणि म्हणाली, स्वीटी मामांना दूध दे. स्वीटीनं अर्जुनला दूध दिलं. अर्जुनने ते घटाघटा पिलं आणि म्हणाला, मी आंघोळ करून येतो. तनू, आज की फरमाईश French sandwich because I am winner. Tanvi म्हणाली, येस डार्लिंग. मग आता तन्वी, आर्या, अर्जुन खाली गेले आणि आर्यन स्वतःच नॅपकिननं स्वतःचा घाम पुसत होता, पण त्याला त्याची पाठ पुसता येत नव्हती. स्वीटी त्याच्यासमोर दुधाचा ग्लास घेऊन तशीच उभा होती. आता तिला त्याची ती उघडी शरीरयष्टी पाहून लाज वाटत होती आणि ती त्याच्याकडे बघायचं टाळून म्हणाली, आर्यन मी इथं दूध ठेवते, मी खाली चालले. आर्यन म्हणाला, वेट, अजिबात दूध खाली ठेवायचं नाही, मला हातातच दूध द्यायचं, मम्माला विचार, मी खाली ठेवलेलं दूध घेत नाही. आणि स्वीटी आता मनातच थोडी चिडली आणि म्हणाली, आता काय हा नवीन रूल आहे, म्हणे खाली ठेवलेलं दूध घेत नाही, दूध खाली ठेवलं तर त्यात विष उतरतं की काय? काय नाही, तो मुद्दाम करतोय, मला माहीत आहे ना, मला त्रास देण्यासाठी, खडूस कुठला. आता आर्यन त्याची पाठ पुसण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याचा हात पोहोचत नव्हता आणि तो म्हणाला, आरू वर ये, माझी पाठ पुसून दे. तन्वी ओरडून म्हणाली, आरू आंघोळीला गेली आणि पाठ व्यवस्थित पूस, नाहीतर तुला लगेच इन्फेक्शन होऊन घामोळे येतात. आणि स्वीटी आहे ना तिथं, तिला सांग ना. तसं स्वीटीनं चकित होऊन डोळे मोठे केले आणि आर्यनने तिच्यासमोर नॅपकिन पकडला आणि तिला खुणून म्हणाला, हम्म. पण ती लाजून लवकर नॅपकिन हातात घेतच नव्हती, ती तर त्याच्याकडे बघतही नव्हती. आणि आर्यन म्हणाला, ओ मिस बहिरी, आता ऐकायला पण येत नाही का? मम्मा काय म्हणाले ते ऐकलं ना? ते दूध आण इकडे आणि माझी पाठ पुसून दे. स्वीटी आता चलबिचल करत म्हणाली, आर्यन मी कशी, अरे. आणि तिला लाजून बोलता येईना आणि ती गप्प बसली. आणि आर्यन तिला पुन्हा ब्लॅकमेल करत म्हणाला, थांब आता मम्माला सांगतो तुझं कालचं कारस्थान. मग ती म्हणाली, थांब आर्यन. असं म्हणून दूध त्याच्या हातात दिलं आणि तिने नॅपकिन घेतला आणि डोळे मिटून ती त्याच्या पाठीवरचा घाम पुसू लागली. आर्यन दुधाचा एक एक घोट घेत तिला खुणवत सांगत होता, इथे पूस, तिथे पूस. आणि तिचे डोळे मात्र बंद होते आणि छातीची धडधड कमालीची वाढली होती. ती तिचे ओठ दाबून तिच्या सगळ्या भावना कंट्रोल करत होती. आणि एक क्षण असा आला जेव्हा तिच्या हातातून नॅपकिन खाली पडला आणि तिचा हात त्याच्या पाठीवर टेकला. तसं आर्यन दूध प्यायचा थांबला.
आणि त्याचं सगळं लक्ष आता त्याच्या पाठीमागे होतं. आणि तिच्या हाताच्या नाजूक कोमल थंड स्पर्शानं तो शहारला आणि तिला घाम फुटला होता. तिनं लाजून भांबावून त्याच्या पाठीवरून हात काढण्याचा प्रयत्न केला आणि ती तिथून पळून जाणार इतक्यात आर्यननं तिचा हात पकडला. आणि स्वीटी आता खूप गोंधळली. भीती, लज्जा, गोंधळ, घालमेल आणि त्याच्याजवळ असण्याचं अवघडलंपण इतक्या सगळ्या भावना तिला एकत्रच जाणवत होत्या आणि तिचे गाल लाजून ब्लश करत होते.